आव्हानं सगळ्यांच्याच आयुष्यात येतात आणि ही आमची संघर्षाची वेळ आहे. त्याच्यामुळे रोहितची आम्ही वाट बघतोय तोपर्यंत आमच्या वकिलांची ही डिस्क्वालिफिकेशनची केस आहे, त्याची झूमवर आमची मीटिंग चालली आहे. त्याच्यामुळे ठीक आहे, जेव्हा पाण्यात पडलं की पोहता येतं. त्याच्यामुळे दोन्ही ह्या गोष्टी आम्ही करू शकतो, हे आमचं भाग्य आहे.
नाही, हे जाणीवपूर्वक चालू आहे असं काही वाटतं?
शक्यता नाकारता येत नाही, पण ठीक आहे, आम्ही पण घट्ट आहोत.
तुम्ही एकीकडे रोहित पवारांसाठी इकडे समर्थनार्थ उभे सर्व कार्यकर्ते सुद्धा असताना तुमचं लक्ष दुर्लक्षित करण्याचा प्रयत्न चालू आहे या सगळ्या?
नाही नाही, दोन्ही गोष्टी, रोहित बाहेर यायची आम्ही वाट बघतोय, हे महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर डिस्क्वालिफिकेशनची पण केस सायमल्टेनियसली हिअरिंग चालले. दोन्ही गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत आणि तेवढं कर्तृत्व आमच्यामध्ये असतं की आम्ही दोन गोष्टी व्यवस्थित करू शकतो. महिला
काय पुढचं पाऊल असणार आहे या सर्व संकटाचं?
संकट नाही आहे तो, हा संघर्ष आहे. ठीक आहे, आव्हानं आहेत, पण याच्यासाठीच तर आम्ही शिकलो ना. आमच्या आईवडिलांनी आम्हाला शिक्षण कशाला दिलं? स्वतःच्या पायावर उभं राहायला. आम्ही सगळ्या महिला एकत्र मिळून आम्ही खंबीरपणे उभे राहू आणि जो अन्याय आहे त्याच्या विरोधात आम्ही पूर्ण ताकदीने लढू. हम लढेंगे और जीतेंगे.
10 तासापेक्षा जास्त वेळ झालाय, चौकशी सुरू आहे आणि पवार साहेब सुद्धा बाजूलाच ऑफिसमध्ये बसले.
नाही, मी आत्ताच पवार साहेबांना विनंती केली की त्यांनी घरी जावं, कारण का जवळपास 12 तास झाले पवार साहेब इथेच आहेत. साहेब सकाळी 9:30 वाजता आलेत, रात्रीचेही 9:30 वाजलेत, त्यांची जेवायची वगैरे वेळ असते. त्याच्यामुळे मी पवार साहेबांना विनंती केली की त्यांनी आता घरी गेलं पाहिजे आणि आता रोहित येईलच लवकर बाहेर.